नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. जलसंधारण विभागामध्ये मेगा भरती आहे. आठ हजार सहाशे सदुसष्ट रिक्त पदे आहेत. माननीय मंत्री संजय राठोड यांनी ऑफिशियली ट्विट करून एक्सवरती ही माहिती देखील दिलेली आहे. ना आता या आठ हजार सहाशे सदुसष्ट ही जी रिक्त पदे आहेत यामध्ये कोणकोणती रिक्त पदे आहेत ते आपण पाहून घेणार आहोत. ठीक आहे. नंतर या रिक्त पदासाठी आपल्याला काय पात्रता लागणार आहे ते पाहणार आहोत. अभ्यासक्रम या परीक्षेसाठी काय आहे ते पाहणार आहोत. Then पगार किती मिळणार आहे ते आणि याची परीक्षा कधी येऊ शकते हे आपण सगळं पाहणार आहोत. Full detail A to Z detail सगळे आपण इथं पाहणार आहोत. वेळ वाया घालवायचा नाही, कारण आता हे अंतिम युद्ध आहे. सरळ सेवेमार्फत ही परीक्षा भरती होणार आहे. नाव चला सुरू करूया. नाव आता बघा, या अगोदर आपली एक सरळ सेवेसाठीची एक बॅच लॉन्च केलेली आहे इंग्लिशसाठी. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. ठीक आहे, सध्या तर हे काही एवढं इम्पॉर्टंट नाही. जर तुम्हाला पटलं तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते तुम्ही काय करू शकता, डाउनलोड करू शकता. दोन हजार पंचवीसची ही नवीन पद भरती आहे आणि यामध्ये एकूण संख्या जी आहे तर ती आठ हजार सहाशे सदुसष्ट आहे. मी या ठिकाणी नवीन हा शब्द यासाठी टाकला की या अगोदर मी एक व्हिडिओ बनवला होता, तर त्यावेळेस पाच हजार एकशे बावन्न असे पाच हजार पदांची मी माहिती दिली होती, प्राथमिक माहिती दिली होती. ज्यावेळेस कुणीही व्हिडिओ नव्हता बनवला तर त्यावेळेस मी सांगितलं होतं. तर आता यामध्ये आठ हजार सहाशे सदुसष्ट पदं आहेत. त्यावेळेस मी व्हिडिओ बनवला तर बऱ्याच यांनी ट्रोल केलं होतं की अरे एवढ्या कुठे जागा असणार आहे का, पाच हजार सहाशे पाच हजार प्लस असणार आहे का नाही. तर त्या वाढून देखील काय आलेल्या आहेत, आठ हजार सहाशे सदुसष्ट आलेल्या आहेत. आता नवीन आकृतीबंध जो आहे ना तर तो तयार करण्यात आलेला आहे आणि त्याची मान्यता जी आहे तर ती वित्त विभागाने सुद्धा दिलेली आहे. कार्यरत यंत्रणेला बळकट करणे आणि कामात गती आणणे, जे आता जलसंधारण विभागाचं काम चालतं, शेतीला पाणी पुरवठा म्हणा किंवा जल काय म्हणता येईल की पाण्याची जी पातळी जी आहे ना तर ती वाढवण्यासाठी हे डिपार्टमेंट काम करतं. छोटे छोटे तलाव असेल, जिथं डोंगरदऱ्या वगैरे असतील तर तिथं विविध ठिकाणी काय करतात की डोंगराला पोखरून पाणी जिरवण्यासाठी, पाणी अडवा आणि पाणी जिरवा ही जी संकल्पना आहे तर ही जलसंधारण विभागाची असते. तर हा जो प्रस्ताव आहे आठ हजार सहाशे पदांचा वित्त विभागाकडे पाठवण्यात आला होता आणि त्याला मान्यता देखील मिळालेली आहे. आता हे फक्त एम पी एस सी म्हणा, एम पी एस सी तर नाही पण T C S, I B P S या दोघीपैकी कुठल्या कंपनीसोबत करार होईल आणि ही भरती सुरू होईल. तर आता रिक्त पदे यामध्ये कोणकोणती येऊ शकतात हा याचा प्राथमिक अंदाज आहे. कदाचित यामध्ये आणखी पदं वाढण्याची शक्यता आहे आणि पदसंख्या जी आहे तर ती कमी जास्त होऊ शकते. बघा, यामध्ये सगळ्यात मुख्य जे पद असणार आहे तर ते उपअभियंता सिव्हिल इंजिनियरचं हे पद असणार आहे. यामध्ये जवळपास अकराशे ही जी आहे तर ही काय असणार आहे, रिक्त पद असणार आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक तालुका आणि तालुका सदृश गाव असेल तर त्या ठिकाणी यांची पोस्टिंग होऊ शकते. सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी यासाठी असणार आहे आणि अठरा ते अडतीस वर्ष तुमचं वय असायला पाहिजे. सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं असेल तर तुमच्यासाठी ही चांगली सुवर्ण संधी आहे.
सहाय्यक अभियंता, बघा आता यासाठी ना नऊशे जागा येणार आहेत. किती? नऊशे जागा येणार आहेत. संबंधित शाखेतील तुम्हाला काय असायला पाहिजे, पदवी असायला पाहिजे. अठरा ते अडतीस काय आहे वय वर्ष आहे. ना आता यामध्ये शाखा अभियंता आहे. शाखा अभियंतासाठी सातशे जे आहेत तर ती पदं असणार आहेत. पदविका आणि I T I म्हणजे तुमचं डिप्लोमा आणि I T I जर झालेलं असेल कुठलाही, दहावी नंतर म्हणा किंवा बारावी नंतर कुठलाही झालेला असेल आणि तुम्हाला जर काही अनुभव असेल तर अठरा ते अडतीस या यामध्ये तुम्हाला शाखा अभियंता म्हणून तुम्हाला काय आहे की पात्र ठरू शकता. Then आहे कनिष्ठ अभियंता, वरिष्ठ अभियंतासाठी इंजिनिअरिंग, कनिष्ठ अभियंतासाठी डिप्लोमा. ठीक आहे, तर यासाठी जवळपास तेराशे जागा अवेलेबल असणार आहे. डिप्लोमा इंजिनिअरिंगसाठी अठरा ते अडतीस वर्षामधली जी मुलं आहेत, मुलं मुली आहेत तर ती यासाठी काय करू शकतात, अप्लाय करू शकतात. स्थापत्य पर्यवेक्षक किंवा बांधकाम पर्यवेक्षक, ठीक आहे, बांधकाम पर्यवेक्षक तर नाही म्हणता येणार, बांधकाम पर्यवेक्षक हा सहा महिन्याचा एक सर्टिफिकेशन कोर्स आहे. स्थापत्य पर्यवेक्षक हा यामध्ये दीड हजार जी पदं आहेत तर असणार आहे. I T I आणि डिप्लोमा झालेले विद्यार्थी यांच्यासाठी काय आहे, सुवर्ण संधी आहे, तेवढ्या जागा त्यांसाठी असू शकतात. कार्यालयीन लिपिक, आता जे मुलं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, प्लेन म्हणा किंवा पोस्ट ग्रॅज्युए पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्यांच्यासाठी जवळपास नऊशे ही रिक्त पदं आहे. मला मला असं वाटतं की ही एक हजारच्या पुढे लिक ही जी लिपिकची पदं जी आहेत ना तर ती जाण्याची शंक शक्यता नाकारता येणार नाही. तरी ही जवळपास हजार आठशे नऊशेपर्यंत मी आकडा टाकलेला आहे. नऊशे जी आहे तर ही पदं असणार आहेत. यामध्ये कोणतीही पदवी तुम्हाला असलेली चालेल, अगदी तुमचं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचं जरी असलं तरी चालेल, भारतातलं कोणतेही मान्यताप्राप्त युनिव्हर्सिटीचं तुमचं काय असायला पाहिजे, पदवी असायला पाहिजे. हाय म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन असलं तरी चालेल, plus M S C I T तुमचं असायला पाहिजे. सध्या जरी नसलं तरी तुम्हाला जॉईनिंग झाल्यानंतर दोन वर्षाचा द्यावं लागतं, ते अठरा ते अडतीस वर्षामध्ये आहे. लेखनिक हे एक पद आहे, पाचशे पद असणार आहे. बी कॉम झालेलं असेल तर तुम्हाला यासाठी खूप चांगली संधी आहे. लेखा ज्ञान तुम्हाला असायला पाहिजे, कम्प्युटरचं नॉलेज असायला पाहिजे. अगेन अठरा ते अडतीस हे वर्ष असणार आहे. प्रयोगशाळा सहाय्यक, लॅब अटेंडंट, बारावी तुमचं झालेलं असेल आणि तुमचा डिप्लोमा झालेला असेल, स्पेसिफिकली सायन्स झालेलं असेल, तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट नसेल तर तुम्ही या पदासाठी काय करू शकता, अप्लाय करू शकता. अठरा ते अडतीस वर्ष तुम्हाला यामध्ये आहे. वाहन चालक, ज्यांनी एस टी महामंडळाची भरतीची तयारी सुरू केली असेल तर किंवा त्यांना त्यांच्याकडे बॅच बिल्ला म्हणा किंवा हेवीचं लायसन असेल तर अशा विद्यार्थ्यांनी या वाहन चालक या पदासाठी देखील अप्लाय करू शकता. किंवा असे विद्यार्थी आहेत की त्यांच्याकडे लाईट लायसन आहे किंवा हेवीचं लायसन नाही आहे, बॅच बिल्ला नाही, तर त्यांनी या याच्यासाठी काय करू शकतात, प्रयत्न करू शकतात. वाहन परवाना तुम्हाला लायसन्स असणं आवश्यक आहे, अठरा ते अडतीस वर्ष यामध्ये असायला पाहिजे. Then दहावं जे पद आहे तर ते आहे शिपाई परिचर. यामध्ये एकशे पन्नास शिपाई आणि परिचराच्या काय आहेत जागा आहेत. आठ आठवी ते दहावी बारावी पास असेल तर तुम्ही जनरली आजकाल सगळे दहावी बारावी पास असतात, तर आठवीपासून ते दहावी पर्यंत उत्तीर्ण असाल, अठरा ते अडतीस वर्ष असाल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. न आता आपण हे पाहिलं, आता आपण अपेक्षित परीक्षा पद्धत आपण पाहणार आहोत. मग ही परीक्षा जी आहे तर ती दोनशे मार्काची होणार आहे, दोन तासासाठी वेळ असणार आहे. एम सी क्यू यामध्ये काय असणार आहे, प्रश्नांचा असणार आहे. पगार आणि परीक्षा कधी होईल महत्वाचा प्रश्न. बघा आता यामध्ये बावीस हजार ते एकोणनव्वद हजार रुपये प्रति महिना पदानुसार देखील काय आहे पगार वाढतो. Basic D A T A H R A वगैरे या गोष्टी ज्या आहेत तर त्या वेगळ्या आहेत. हायर लेवलच्या ज्या पोस्ट आहेत तर त्यांचं देखील मी यामध्ये सांगितलेलं आहे. हायर लेवलच्या ज्या पोस्ट आहेत तर त्या कदाचित एम पी एस सीकडे वर्ग केल्या जाऊ शकतात. सिनियर लेवलची लोक माणसं जे आहेत तर ती एम पी एस सीकडे वर्ग होऊ शकतात. कारण बघा जगातलं सगळ्यात मोठं काम जे आहे ना तर ते काम करणं नाही, सगळ्यात मोठं काम आहे काम करून घेणं. मग टी सी एस आणि I B P S ही सहाय्यक पदाची निवड करणारी ही काय संस्था आहे. एम पी एस सी जी आहे ना तर ती अशा माणसांना निवड करते की जे टेबलवरती बसून सगळा कारभार जो आहे तो व्यवस्थितरित्या जबाबदारीने हँडल करतील, अशा लोकांची निवड करण्यासाठी एम पी एस सीची गरज असते आणि ती एम पी एस सी जी आहे तर ती चांगल्या पद्धतीने करते. म्हणून काही जी पदं आहेत तर ती एम पी एस सी मार्फत जाईल, एम पी एस सी मार्फत गेली तर त्यांचा पदपगार जो आहे तर तो एकोणनव्वद हजार याच्यापेक्षा जास्तच असणार आहे. नऊ ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये जे आहे ना तर पंधरा ऑगस्टच्या अगोदरच आपल्याला यामध्ये दिसून येईल किंवा जुलैमध्ये जरी दिसलं तरी मला काही आश्चर्य होणार नाही. नाऊ शेवटचं आपलं ही सरळ सेवा भरती जी आहे तर ही दोन हजार पंचवीसच्या हिशोबाने आपली बॅच लॉन्च केलेली आहे सर्व समावेशक पद्धतीने. कुठल्याही भरतीसाठी तुम्ही जर तयारी करत असाल, महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, जलसंधारण असेल किंवा कुठल्याही डिपार्टमेंटच्या परीक्षेसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर इंग्रजीसाठी हे वन स्टॉप लास्ट डेस्टिनेशन आहे. तर ही बॅच तुम्ही कन्सिडर करू शकता. याची व्हॅलिडिटी जी आहे तर ती एक वर्षाची आहे. अँड येस, तुम्हाला जर पटलं तर ॲप्लिकेशनची लिंक डाउनलोड डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जा डाउनलोड करा, डेमो बघा, आवडला तर जॉईन करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि जर तुमच्या काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नोंदवू शकता. सदरील व्हिडिओमध्ये जर अनावधानाने चुकून जर एखादी माहिती, काही आकडा म्हणा किंवा एखादा दोन शब्द जर चुकीचा आला असेल तर अधोरेखित करा. I accept my mistakes. And yes, this is all for this video. I'll see you soon in the next video. Till then.